श्री शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजेश्री शिवछत्रपती यांना आपण एकदा त्रिवार वंदन करूया. सुरुवातीला सर्वांनी नमस्कार इकडे करायचा आहे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्य नगरीमध्ये, या पुण्यभूमीत मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. इथे मी माझी स्वतःची ओळख करून देतो. माझं नाव आहे मनीष चंद्रकांत गोरे. गेले 12 वर्ष झाले या शिवतीर्थ रायगड भूमीत आपल्यासारखे येणाऱ्या शिवभक्तांना शिवरायांचं शिवचरित्र, आपल्या श्रीमान रायगडाची पूर्णतः माहिती दिली जाते. आज आपला प्रवास हा गडाच्या मागील बाजूने रोफेने आपण गडाच्या माथ्यावरती आलोत. परंतु शिवकाळात गडात येण्याचा मार्ग पायवटेचा, येण्या जाण्याचा मार्ग त्यावेळी घोडदल वाटेचा, पायवटेचा, त्याच मार्गानं गडावरती येणारी प्रजा, गडकरी, गावकरी, किल्लेदार, पहारेकरी आपले राजे सुद्धा त्याच मार्गाने गडाकडे ये जा करायचे. आपल्या रायगडाचं जे वरचं क्षेत्रफळ आहे, पूर्णतः सफाई भाग बघायचं म्हटलं की 100 एकरामध्ये आहे. तसा किल्ला पायथ्यापासनं माथ्यापर्यंत पूर्ण किल्ला आपला 1200 एकर गडाचं पूर्णतः क्षेत्रफळ आहे. आपल्या रायगडाचं मूळ नाव रायरीचा डोंगर. हा पहिला फक्त डोंगर होता आणि हा डोंगर महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांकडनं जिंकून घेतला होता. जिंकत असताना जावळीचं खोर आपण ऐकलं असेल, प्रतापगड किल्ला पाहिलाच असेल. इथून 65 किलोमीटर अंतर प्रतापगडाचं आहे. त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासनं ते रायगडाच्या उत्तरेच्या टोकापर्यंत आपण येताना जे घनदाट जंगल पाहिलं, भूभाग पाहिलात, या भूभागाला जावळीचा प्रांत म्हटलंय. महाराजांनी हे जावळीचं खोरं जावळीच्या मोऱ्यांकडनं जिंकत असताना 3 महिन्याचा कालावधी गेला होता. पण या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जावळीच्या मोऱ्यांचे चुलत भाऊ हनुमंतराव मोरे, सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारले गेले युद्धामध्ये. मोरे भयभीत झाले, घाबरून गेले. स्वतः शरण यावं म्हणून स्वतः 15 मे 1656 या दिवशी आपल्या राजांच्या समोर आले, शरण गेले, आपल्या राजांकडे माफी मागू लागले. पूर्वीची प्रथा आहे, जो शरण आला त्याला मरण दिलं जात नव्हतं, माफी दिली गेली. आपले राजा रायरीच्या डोंगराला पाहिला, रायरीच्या पायथ्यातनं रायरीच्या माथ्यावरती आले. आपल्या रायरीची राजांनी पाहणी केली आणि आपल्या राजांच्या तोंडून या रायरीसाठी उद्गार येऊ लागले. राजे म्हणू लागले की राजा खासा जाऊन पाहता हा गड मात्र बहुत चखोट आहे. या गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गड हा दिडगाव किल्ला उंच आहे. धोंडा अवताशी वेकच स्वराज्याच्या तख्तासाठी, स्वराज्याच्या राजधानीसाठी आपण हाच गड उभा करूया. राजधानीसाठी आपल्या रायगडाची.